श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मंडळी नमस्कार. मंडळी स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या जॉबविषयी किंवा तुम्हाला कोणाला जर मनासारखा जॉब मिळत नसेल तर त्यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून 43 दिवसाची विष्णूची सेवा जी सांगणार आहे ती नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. मंडळी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर मंडळी आपल्याला आज बघायचं आहे की आपल्याला आज मनासारखी नोकरी मिळेल का? ज्यांना नोकरी पाहिजे आणि काही जण नोकरीवर आहेत ऑलरेडी, त्यांना मनासारखी सॅलरी नाही आहे, दुसरा जॉब पाहिजे तर काय करायचं, काय करायला हवं त्याविषयी मी आज बोलणार आहे. आणि जे आपल्या आजूबाजूला असतील, फ्रेंड सर्कल संकटामध्ये असतात त्यांना पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मंडळी कसं आहे, आपण दुसऱ्याची मदत करतो तरच आपलीही मदत करायला लोक येतात. हा माझा स्वतःचा खूप मोठा अनुभव आहे मित्रांनो. तर आपल्याला एकच काम करायचं आहे की ज्या व्यक्तीला हा प्रॉब्लेम आहे त्याने गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि पिवळ्या कलरचं वस्त्र परिधान करायचं आहे. पिवळ्या कलरचं वस्त्र जर नसेल तर काही हरकत नाही, दुसऱ्या कोणत्याही तुम्ही घालू शकता. तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही केळीचं झाड असेल तर तिथे जाऊन आंघोळ केल्यानंतर तुम्हाला विष्णू भगवानांची सेवा करायची आहे. तर काय सेवा करायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर ओम विष्णू प्रियाय नमः तुम्ही हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम राम हाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. केळीच्या झाडाखाली तुम्हाला दूध आणि पाण्याने अभिषेक घालायचा आहे. दूध आणि पाणी एकत्र करून तुम्हाला केळीच्या झाडाला अभिषेक घालायचा आहे. म्हणजे त्या झाडाला हे झाल्यानंतर 3 केळी घ्यायची आहेत आणि 3ही केळी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. आणि आपल्या घरामध्ये विष्णू भगवानांचा फोटो असेल तर त्याचीही तुम्ही पूजा करू शकता आणि फोटो जर नसेल तर बाळकृष्णाची छोटी मूर्ती असेल त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. आणि त्याची एक त्या दोन्हीची एकच रूप आहेत. आणि तुमची जी इच्छा आहे जॉबची ती त्यांना सांगा. मग सायंकाळी त्या दिवशी तुम्ही 3 केळी कोणत्याही मंदिरामध्ये दान करायचे आहे. असं लगातार तुम्हाला गुरुवारपासून 43 दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. पण जेव्हा रोज ही सेवा करणार तेव्हा आपला गुरु स्ट्रॉंग होणार आहे आणि ज्याच्या कुंडलीतला गुरु स्ट्रॉंग असतो ह्या लोकांना खूप चांगले लोक मिळतात, गाईड करणारे लोक मिळतात, त्यांच्या जीवनामध्ये अगदी स्पीडमध्ये गती येते, त्याच सगळ्यांच्या चांगल्या गोष्टी होताना दिसतात. म्हणूनच आपल्याला 43 दिवस ही सेवा करायची आहे. आता काही लेडीज असतील, आपला मंथली प्रॉब्लेम आहे, मग ते 5 दिवस सोडून द्या. तुम्ही अचानक गावी गेला, बाहेर कुठे फिरायला गेला तर त्या दिवशी ही सेवा करायची नाही, त्या दिवशी तो उपाय सोडून द्यायचा आहे. पण कम्प्लिटली पूर्ण 43 दिवस ही तुम्हाला पूर्ण करायचे आहे. तुम्हाला खूप चांगला जॉब लागेल. आणि एक काम आणखी आपल्याला करायचं आहे, केशर असतं ना, ते केशरचं विष्णू भगवानांना एक टिळा लावायचा आहे. त्यानंतर ते टिळक आपल्या कपाला लावायचं आहे आणि आपल्या स्वतःच्या कपाला सुद्धा लावायचं आहे. बघ काही दिवसामध्ये बदल दिसतील. आणि तुमच्या मोबाईलचा जो वॉलपेपर आहे ना त्यामध्ये तुम्हाला एक विष्णू भगवान असे रिलॅक्समध्ये लेटलेले आहेत आणि लक्ष्मी माता त्यांचे पाय चेपत आहे असा वॉलपेपर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लावायचा आहे.
म्हणजेच पैसा पण मिळेल आपल्याला आणि आपण पालनधर्ता विष्णूसारखे पण बनणार. बघा 100% नाही तर 101% सांगते तुम्हाला, याचा अनुभव नक्की येईल. पण प्लस जेव्हा तुम्हाला मनासारखी नोकरी मिळेल तर विष्णू भगवानांना तुम्ही नक्की एक वचन द्या की तुमच्यासारखाच मी बनेन. मग आपण आपल्या पगारातून 100 म्हणा 200 म्हणा गरिबांना दान करायचं आहे. दान काय करायचं आहे, पैसे दान नाहीत करायचे, तर तुम्हाला त्याचं अन्नदान करायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल, नक्की याचा 100% रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.